तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आपल्या आजच्या नवीन व्हिडिओत. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे गावदेवीच्या देवलात होणारा कार्यक्रम. तर म्हणजे गोकुल अष्टमीच्या अगोदर एक रात्र अगोदर जन्मकालाचा कार्यक्रम असतं. तर कशा पद्धतीने आमच्या गावात होत असतं तर ता मी दाखवणार आहे. आता मी होल्याच्या पटांगणावर आहे आणि इकडं आमची कुणबीवाडी, इकडे कुणबी समाज आहे. होल्याच्या पटांगणापासून कुणबी समाज सुरू होतं आणि तिकडंच गणपतीचा कारखाना आहे आणि आमच्या गावदेवीचा देऊळ. या यो होल्याचो ग्राउंड आहे, तर आमची होली लागतं आणि होल्याच्या समोरच गावदेवीचा देऊळ आहे. तर आपण आधी पहिले देऊलात जाऊया. देवलात बैसलेला आहे सप्ताह, म्हणजे नारळी पौर्णिमा जेव्हा होतं ना त्याच्या दुसऱ्या दिवशी सप्ताह बैसतं, कारण लगेच एक हप्त्याने आपली गोविंदा असते ना. तर आता देवलात एंट्री करूया आपण. अरे वा, नाश्ता वाटप चालूच आहे. हे का? हो चालेल, तुम्ही तर करून घ्या आधी. त्या बनवले पालिकांच्या आहे, इकडची आहे तुमची वरच्या मुलांची ना पिठबोरी. तर पिठबोरी ही सगळी पिठबोरींची पब्लिक आहे, त्यांची पाली आहे आता. हे देखा, टाइमपास मगून मस्तपैकी कॅटनी खेळतात आणि कौशल वाजवा बैसले. आता मी व्हिडिओ स्टार्ट केली तेव्हा यो बैसले मुद्दा. आणि मस्तपैकी फारे वगैरे शिवला आहे ते का आता पण शिवताय लक्ष्मण दादा. आ थोपा थोपा तुम्ही तर घ्या आधी खाऊन. आणि आता आपण जाऊया मूर्त्यांच्या इकडं. तर यो गावदेवीच्या देवलांच्यो मूर्त्यो, तर ही आमची कालकाई देवी आणि ही गावदेवी आणि आता ही शंकराची पिंडी आहे आणि हे आपल्या देवींचं दागिनं. तर हे का आता जन्मकालाची वेळ झाली आहे, म्हणजे आता साडे अकरा वाजतात, थोडाच टाइम आहे जन्मकालासाठी. आणि पालणं वगैरे सजावले ते का आमच्या गावदेवीच्या देवळात. हे श्रीकृष्णा, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि इकडं सप्ताह चालूच आहे, संग्राम वाजवते आणि बाबा आणि मी आताच पया परावला आलो सोबत. आणि ज्यांचं पालोट आहे आज शेवटच्या दिवसाचो, दोन्ही समाज एकत्र आहात. हे का इकडे कोली समाजांची लोक बसले आहेत आणि इकडे आपल्या कुलवी समाजाची. आणि बाहेर पाऊस पडतोय आणि हवा पण चालू आहे. आणि ह्यो का एक खांब तयार पण केलो, ह्यो आमच्या पूर्ण गावाचो खांब असतं, पाली असतं दरवर्षी या खांबाची. आणि या होल्याचा पता पटांगण आहे.
स्टार्टिंगलाच वलाक करून दिलेली काय नाही. ते काय आपला गावदेवीचा देऊल आणि त्याच्या बाजूलाच आमच्या कुणबी समाजाचा हनुमान मंदिर आहे. <laughs> तर त्या मंदिरात पण जाऊया, तुम्हाला थोडासा दाखवते माहोल. त्यांचा पण पालना वगैरे बांधलेला आहे. हा हा ते हा पालना बांधलेला आहे मस्त श्रीकृष्णाचा. आणि इकडं आरत्याची टाटा वगैरे ठेवलेले आहेत. झालंय तुमचा? तर हे बघा पालण्यामध्ये श्रीकृष्ण आणि आपले हनुमान आणि हनुमानसाठी मांडलेला प्रसाद. तर ऐसं देऊलात आहे, देऊल आहे आमच्या कुणबी समाजाचा. चालेल, thank you. हां कुणाला <laughs> टाईम आहे अजून. तर आता टाईम होत आलाय आणि गावची सगळी प मंडळी पण आल्यात. हे बघा, या देवलात पण या देवलात पण. आणि जन्मकाल होल मग मस्तपैकी गोविंदा वगैरे नाचतील, पोरांना दही वगैरे खावायला देतील. आणि या होल्याच्या ग्राउंडवर पूर्ण नाचत नाचत आमची कोली समाजाची इकडं जातील आणि कुणबी समाज इकडं आहेच, ते हात नाचतील. ते आमच्या गावचं पाटील आता दही दही भरवतात श्रीकृष्णाला. हे देखा.
बाळा जो जो रे कुलभूषणा श्रीनंद नंदना निद्रा करी बाळा मला मोहना परमानंद कृष्णा बाळा जो जो रे
बाळा जो जो रे श्रीकृष्णा.
गोपालकृष्ण महाराजा कालावध प्रमाणे गाव कांडर सप्ताह वैसाला आरती केलेली आहे. तो नारळाचा अर्पण देता मान्य करून घे. धंदे पाण्यात ढोरागुरा सगळ्यांना यश दे. नोकरी पाण्याला गेल्या तिकडे लेकराला सुखी ठेव. मनात जे पुण्य कर, आवाज काम ते रोग राहिले ते दूर पार कर. हे नारायण सोनचं बोलू देता मान्य करून हर हर.
एक आता प्रसाद वाटायला सुरुवात झाली. हे का सगळं नाचणारा ना पहिले पहिलो मान आहे, कारण ताई दही चाकलेला आहे नाचता नाचताना. हम्म त्या प्रसादाला दे का ओ आणि खोबरा आहे, काय मस्त लागते ना. हे सगळं श्री श्री कृष्णाचं मित्र जायले आहेत. तर आता आमच्या देवलात आले येते का तिकडे जन्मकाल जायलो आणि पावणे एक वाजते आणि इकडे आमच्या गावांचे पब्लिक. थोडंसं जाऊया आतमध्ये. आमच्या मारवतीच्या देवलात बांधलेलं पालणं पण दाखवते तुम्हाला. सगळे महिला मंडळनी पूजा वगैरे केलंय. येते का काय बोलता मायादा?
काय ना, आम्ही दरवर्षाला पाळणा लावतो आपल्या श्रीकृष्णाचा.
हम्म तैसंच या वर्षी पण लावलेलं आहे.
आता पण लावलेला आहे यंदा.
ते ते काही आमच्या कोलीवाऱ्यांच्या देवलांचं पालणं लावतीच आहे. हे का श्रीकृष्णाला दही वगैरे भरावलंय आणि हा हनुमान मंदिर.
गपला गपला, बस बस, पॅकअप पॅकअप बस. तर आता हे आमच्या कोलेवारांच्या देवलांचा प्रसाद. तर मित्रांनो रातचं आता एक वाजतंय आणि आपल्या कोलेवारांच्या देवलांचा पण कार्यक्रम खपलाय. आता सकाळ गोविंदा निघेल, ती आपल्याला दुसऱ्या व्हिडिओत देखावला भेटेल. तर त्या अगोदर आपण येऊया आपण आमच्या यशवंत दादाच्या, यशवंत मुर्तुंगे यांच्या घरात पण जन्मकालाचा कार्यक्रम असतं, त्यांच्या घरात ना थोडंसं येऊया जाऊन. इकडेच घर आहे तर जाऊन येऊया आपण. त्यांचं यशवंत दादा यांच्या घरात या कार्यक्रम असतं जन्मकालाचा दरवर्षी. त्यांच्या वार वरलांपासून चालून आहे आलंय, त्याशी पुंजा असतं सगळं झालं जन्मकाल वगैरे. आपण तिकडे गावदेवीच्या देवलात होतो, त्यामुळे इकडे येताना यायला चालेल. आणि या आमच्या वहिनी ते का देवलांचं देवलांचाच प्रसाद आहे ना?
ना हे घरांतो.
अच्छा, ते प्रसाद पण भेटलो परत जायला. हे का एक वाजले तर लहान तोर मंडळी झोपली पण घरांची. ते का घरांचं पालणं आणि श्रीकृष्णा. तर या एक अशा प्रकारे एक गावदेवीच्या देवलात आणि एक आमच्या कोलेवारांच्या देवलात आणि कुणबी समाजाच्या पण देवलात असे गावात पूर्ण तीन पालणं बांधलेलं आणि यांची प्रथा चालून आले वर्षानुवर्ष. त्यांचं वारवरील पण सण साजरा करायचं तर ते पण करतात. तर या सगळ्या तुम्हाला दाखवला. आणि आता या व्हिडिओत औरात भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. ही कशी व्हिडिओ वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय. रात्री एक वाजले, गुड नाईट.